पुणे शहरातील कुख्यात गुंड गजा उर्फ गजानन मारणे याला मटण बिर्याणी खाऊ घालणे पुणे पोलिसांच्या चांगलंच अंगलट आलंय. मारणेला बिर्याणी देणारे पुणे गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सूरज राजगुरू यांच्यासहित चार पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलंय. त्यासोबतच Gaja Marne टोळीतील तिघांवर गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. एका कारवाईमध्ये गजाला तीन मार्च रोजी येरवडा कारागृहातून सांगली इथल्या कारागृहात स्थलांतरित करण्यात येत होतं. तेव्हा काही पोलीस कर्मचारी एका ढाब्यावर जेवले आणि त्यांनी गजालाही मटन बिर्याणी खायला दिली होती. याचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता आणि त्यानंतर हा प्रकार समोर आला. आता पोलिसांवरतीच कारवाई झालेली आहे. अधिक माहिती घेऊयात सूरज कसबे यांच्याकडनं. सूरज, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, चोवीस फेब्रुवारी रोजी Gaja Marne यांनी पुण्यातील एका I T इंजिनियरला मारहाण केली होती. त्यानंतर गजा मारणेवरती मोकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली. त्याला येरवडा कारागृहातून सांगलीच्या एका कारागृहामध्ये नेण्यात येत होतं. त्याचवेळी रस्त्यामध्ये पुण्यातील काही पोलीस यांनी गाडी जेवण्यासाठी थांबवली आणि त्यावेळेस त्या ठिकाणी कुख्यात गुंड Gaja Marne याला बिर्याणी सुद्धा खाऊ घातली आणि Gaja Marne सोबत त्याचे काही साथीदार सुद्धा पोलिसांच्या वाहनासोबत आपल्या गाड्यांमधून फिरताना आढळून आले होते. याचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला. तो व्हिडिओ पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्यापर्यंत पोहोचला. त्यानंतर याची गंभीर दखल घेत पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक जे आहेत सूरज राजगुरू यांच्यासह चार पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित केले. त्याचबरोबर Gaja Marne टोळीचे जे सद-, काही सदस्य आहेत त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करण्यात आली. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सूरज.